देशमुख.
आदित्य शिवाजी देशमुख सहाशे अडुसष्ट मार्कसह नीट पूर्ण केली आहे.
श्री आवटी नयन सुनील लहाने.
नुकतंच दुःखद निधन झालं आणि वडिलांचं स्वप्न पूर्ण करणारी ही रसिका आज इथं आपल्यामध्ये हा पुरस्कार स्वीकार.
नयन सुनील लहाने.
आई पण शिक्षिका आहेत.
नयनचे पालक अथवा नयन. ठेंग.
अनेक वर्षापासनं आम्ही हा सत्काराचा कार्यक्रमाचं आयोजन करतोय. हा कार्यक्रम करत असताना आम्ही फक्त एवढाच विचार करतोय की प्रत्येक व्यक्ती हा आपल्या जीवनामध्ये काहीतरी म्हणजे चांगलं मिळवण्यासाठी त्याची मेहनत ही सगळ्यात महत्त्वाची असते आणि तो मेहनत घेत असताना त्याच्या शाळेमध्ये असेल, त्याच्या कुटुंबामध्ये असेल किंवा त्याच्या मित्रपरिवारामध्ये असेल, या ठिकाणी त्यांनी घेतलेल्या मेहनतीचं जे श्रेय आहे किंवा त्याला मिळालेलं जे फळ आहे त्याचं कौतुक हे त्याच्या त्याच्या संबंधित व्यक्तीकडून होत असतंय. पण हे कौतुक फक्त त्याच्या परिवारापुरतं किंवा त्याच्या शाळेपुरतं किंवा त्याच्या मित्रपरिवारापुरतं मर्यादित न राहता हिरकणी परिवाराच्या माध्यमातून त्यांचा कुठेतरी कौतुक सोहळा व्हावा किंवा त्यांच्या केलेल्या मेहनतीला त्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी आम्ही अनेक वर्षापासून हा गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करतो. आमच्या अनुराधा परिवाराचे, ज्यांना आपण आमचे पितामह म्हणू, आदरणीय कर्मयोगी तात्यासाहेब बोंद्रे हे गेले दीड वर्षापासनं आज आपल्यामध्ये नाहीत आणि त्यांच्या स्मरणार्थ आम्ही हा प्रज्ञा पुरस्कार म्हणून यावर्षीपासनं सुरू केलेला आहे. आणि निश्चितच या प्रज्ञा पुरस्कारच्या माध्यमातून समाजातील सर्व स्तरातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने सोहळा सत्काराचा या ठिकाणी पार पडणार आहेत. आज आपण सर्वजण या हिरकणी परिवाराच्या आग्रहाखातर आमच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आमच्या अनुराधा परिवार आणि हिरकणी परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानते.